श्री स्वामी समर्थ. माता लक्ष्मीचे दोन प्रश्न, वाईटाचं वाईट कशा प्रकारे होतं आणि सुखाचा मार्ग कोणता आहे? या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला दोन कथा सांगणार आहे. या दोन्ही कथा तुमच्या खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं देऊन जाणार आहेत. तुमच्या मनातील खूप साऱ्या शंकांचं निरसनसुद्धा या दोन कथा करणार आहेत. खूप वेळा काय होतं, जे वाईट लोक असतात त्यांच्यासोबत चांगलं होतं आणि जे चांगले लोक असतात त्यांच्यासोबत वाईट होत असतं. तेव्हा आपण देवाला दोष देऊ लागतो. आपण म्हणतो की देवाच्या दारात नेहमीच अन्याय असतो. देवाने वाईटासोबत तर चांगलं केलं आहे, परंतु चांगल्यासोबत वाईट केलं आहे. आपण सुद्धा पाहिलं असेलच की जे लोक वाईट वागतात ते समृद्ध होऊ लागतात, परंतु जे लोक चांगले वागतात त्यांची मात्र प्रगती होत नाहीत. मग असं का बरं होतं? देव असं का वागतो? देव वाईटासोबत चांगलं का करतो? तर तुमच्या या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. एकदा माता लक्ष्मीने भगवान नारायणांना प्रश्न केला होता की हे भगवान, वाईटाचं वाईट कशा प्रकारे होतं आणि सुखी राहण्यासाठी कोणता मार्ग निवडावा? लोक तर म्हणतात की तुम्ही जो वाईट वागतो त्याचं नेहमी वाईट करतात आणि जो चांगला वागतो त्याच्यासोबत नेहमी चांगले वागतात, परंतु असं उलट का घडत आहे? तेव्हा भगवान हसून म्हणाले, देवी, माझ्या लीलेला समजणं खूप अवघड आहे. चल, मी तुला पृथ्वीलोकावर घेऊन चालतो. तिकडे गेल्यावर तुला सर्व काही अगदी स्पष्टपणे समजून येईल. माता लक्ष्मी आणि भगवान नारायण एका गरीब जोडप्याच्या रूप धारण करून आणि एका श्रीमंत माणसाच्या घरी जातात. संध्याकाळची वेळ होती आणि सूर्यास्त होणार होता. भगवान नारायणाने त्या माणसाला विचारलं की आम्ही तुमच्या घरी राहू शकतो का? तेव्हा त्या श्रीमंत माणसाने त्यांना त्याच्या घरात राहू तर दिलं, परंतु तो माणूस खूपच असभ्य होता. त्याने लक्ष्मीनारायणाला घरात थांबण्यासाठी जागा तर दिली, परंतु ज्या खोलीमध्ये पाहुणे लोक राहायचे त्या खोलीमध्ये राहण्यास त्यांनी लक्ष्मीनारायणाला मनाई केली. त्याबरोबरच त्या श्रीमंत माणसाने लक्ष्मीनारायणाला जेवणासाठी सुद्धा विचारले नाही. त्यांनी त्यांना एक अडगळीची खोली राहण्यासाठी दिली. त्या अडगळीच्या खोलीत लक्ष्मीनारायण राहिले. त्याच अडगळीच्या खोलीत लक्ष्मीनारायणाने त्यांचं अंथरूण टाकलं. भगवान नारायणांनी जर ठरवलं असतं तर त्या अडगळीच्या खोलीला सुद्धा त्यांनी राजमहाल बनवून टाकलं असतं, परंतु त्यांना तर माता लक्ष्मीच्या शंकेचं निरसन करायचं होतं आणि म्हणूनच त्या लादीवर ते झोपी गेले. काही वेळानंतर भगवान नारायणांना त्या खोलीच्या भिंतीमध्ये एक छिद्र दिसले. भगवान नारायण यांनी त्या छिद्राला ठीक केले. माता लक्ष्मीला ही गोष्ट आवडली नाही. ती म्हणू लागली, हे भगवंत, हे तुम्ही काय केलं? ह्या दुष्ट, असभ्य आणि कंजूस माणसाच्या भिंतीला तुम्ही ठीक का केलं, ज्याने आपल्याला पाहुण्यांच्या खोलीत न थांबवता अडगळीच्या खोलीत थांबवलं आहे, ज्याने आपल्याला साधं जेवणाबद्दल सुद्धा विचारलं नाही. जर तुम्हाला मदतच करायची होती तर एखाद्या गरिबाची करायची, या श्रीमंत कंजूषाची का केली? तेव्हा भगवान नारायण म्हणतात, हे देवी, काही गोष्टी जशा दिसतात तशा त्या नसतात. आपण या माणसाजवळ थांबलोय म्हणजे इतकं करणं तर आपलं कर्तव्यच आहे.
त्याची ही भिंत इथं तुटली होती, तिला मी ठीक केलं आहे. याच्यामध्ये वाईट काय आहे? तर माता लक्ष्मी रात्रभर त्या माणसाला वाईट साईड बोलत होती. सकाळी सकाळ झाली तसं ते दोघेही ते घर सोडून पुढच्या वाटेला लागले. पुन्हा संध्याकाळ झाली आणि माता लक्ष्मी आणि भगवान नारायण हे एका गरीब माणसाच्या घरी थांबले. ते घर एका गरीब शेतकऱ्याचं होतं. शेतकरी आणि त्याच्या बायकोने पाहिलं की कोणीतरी अनोळखी त्याच्या घरी आले आहेत. तर त्यांना पाहून त्यांनी त्या अनोळखी जोडप्याचं खूप चांगल्या पद्धतीने स्वागत केलं. त्यांच्याकडे जे काही जेवण होतं ते त्यांनी माता लक्ष्मी आणि भगवान नारायण यांना दिलं. जेव्हा झोपण्याची वेळ आली तेव्हा शेतकऱ्याने त्यांची चारपाई आणि अंथरूण माता लक्ष्मी आणि भगवान नारायण यांना दिलं. त्या बिचाऱ्या शेतकऱ्याच्या घरात एकच चारपाई आणि एकच अंथरूण होतं. शेतकरी आणि त्याची बायको जमिनीवर झोपले. माता लक्ष्मी त्या शेतकऱ्याचा पाहुणचार पाहून खूपच प्रसन्न झाली. त्यांनी पूर्ण रात्र शांततेने घालवली. सकाळी जेव्हा ते उठले तेव्हा त्यांना दिसलं की शेतकरी व त्याची बायको रडत आहेत. त्यांची गाय मेली होती. हे पाहून माता लक्ष्मीला खूपच वाईट वाटलं. माता लक्ष्मी विचार करू लागली की किती चांगले माणसं आहेत आणि त्यांच्या त्यांचं घर या गायीच्या दुधावर चालत होतं आणि तीसुद्धा आता मेली आहे. आता माता लक्ष्मी देवावर खूप जास्त नाराज झाली आणि बोलू लागली, तुम्ही हे काय केलं? या गरीब शेतकऱ्याची गाय का मारलीत? याने आपल्याला राहण्यासाठी आसरा दिला होता आणि स्वतः मात्र जमिनीवर झोपलेले होते. आपल्याला चारपाईवर झोपवलं, जेवायला त्यांच्याकडे जे काही अन्न होतं ते दिलं आणि तो श्रीमंत माणूस आपल्यासोबत भिकाऱ्यासारखा वागला. त्याच्या घराची तुटलेली भिंत तुम्ही ठीक केलीत. हा कुठला न्याय आहे? तेव्हा भगवान म्हणतात, हे देवी, यामध्ये नाराज होण्यासारखं असं काहीच नाही. मी तेच केलं आहे जे योग्य आहे आणि जे न्यायाला धरून आहे. जेव्हा आपण ते श्रीमंत माणसांच्या घरी त्या अडगळीच्या खोलीत राहिलो होतो तेव्हा मला त्याची ती वागणूक आवडली नव्हती आणि म्हणूनच मी त्याच्या भिंतीला असलेले ते छिद्र बंद केले, कारण त्या छिद्राच्या पलीकडच्या बाजूला खूप मोठा खजाना भरलेला होता आणि तो सेठ आधीपासूनच खूप जास्त लोभी आणि कंजूस प्रकारचा माणूस होता. जर मी त्या छिद्राला बंद केलं नसतं तर त्या खजा खजान्यावर कधीतरी त्याची नजर पडली असती आणि तो खजाना मिळाल्यावर तो आणखीनच जास्त मालामाल झाला असता. आणि राहिला प्रश्न त्या शेतकऱ्याच्या गायीचा मरण्याचा, तर त्याची गाय ही माझ्या इच्छेनेच मेली आहे. खरं तर आजच्या रात आजच्या रात्री त्या शेतकऱ्याची बायको मरणार होती. देवदूत तिला नेण्यासाठी आले होते. मी शेतकऱ्याची बायको आणि शेतकऱ्याचं वागणूक पाहून त्या देवदूतांना सांगितलं की तुम्ही शेतकऱ्याच्या बायकोला नेऊ नका, तर त्या गायीला न्या, कारण मला त्या गायीचा देखील उद्धार करायचा होता. आपण सायंकाळी त्या गायीचे दूध प्यायलो होतो, त्यामुळे त्या गायीचा उद्धार झाला होता. ती गाय आता पशुयोनीला त्यागून वैकुंठामध्ये एक देवी बनून आपल्यासोबत राहणार आहे.
त्या अडगळीच्या खोलीच्या मागे जो खजाना आहे तो काही दिवसानंतर या शेतकऱ्याला मिळणार आहे. जेव्हा हा शेतकरी त्या श्रीमंत माणसाच्या घरी मोलमजुरी करण्यासाठी जाईल. देवाचं बोलणं माता लक्ष्मीला अगद अगदी व्यवस्थित समजलं होतं. भगवान सगळ्यांसोबतच न्याय करत असतो. काही काम जसे दिसतात खरं तर ते तसे नसतात. ते दिसायला जरी खूप विचित्र असले तरी त्यांचा परिणामही हा खूप चांगला असतो. आता वेळ होती माता लक्ष्मीच्या दुसऱ्या प्रश्नाची की सुखाचा योग्य मार्ग कोणता आहे. भगवान माता लक्ष्मीला सांगतात, हे देवी, पृथ्वीवर जंगलामध्ये एक बिना पायाचा कोल्हा राहत होता. पाय नसल्यामुळे तो इकडे तिकडे जाऊन त्याचं स्वतःचं अन्न सुद्धा मिळू शकत नव्हता. तो पूर्ण दिवस झाडाझुडपांमध्ये बसून राहायचा. आता इथे प्रश्न असा येतो की जर तो अन्न मिळू शकत नव्हता मग तो जिवंत कसा राहिला होता? तर यासाठी सुद्धा मी त्याची व्यवस्था केली होती. एक सिंह रोज शिकार करून यायचा आणि त्याच्या खाल्ल्यानंतर जे काही वाचायचं ते त्या झाडीत ठेवायचं आणि तेच मांस खाऊन तो कोल्हा जिवंत होता. आता मी तुम्हाला त्या मूर्ख माणसाच्या मूर्खतेबद्दल सांगतो की जे त्यांच्या स्वतःच्या कर्मामुळे आयुष्यात दुःखी असतात. एक दिवस त्या जंगलात एक लाकूड तोड्या लाकडं तोडण्यासाठी आला होता. त्यांनी जेव्हा त्या बिना पायाच्या कोल्ह्याला पाहिलं तेव्हा तो विचार करू लागला की हा कोल्हा चालून फिरून त्याचा शिकार करण्यात असमर्थ आहे, मग याला जेवण कुठून बरं मिळत असेल? हा जिवंत कसा आहे? तो लाकूड तोड्या एका झाडावर चढून हे रहस्य जाणून घेण्यासाठी त्या झाडावरच बसून राहिला. थोड्या वेळानंतर सिंह एका हरणीचा शिकार घेऊन आला आणि त्या झाडीच्या इथेच बसून ते खाऊ लागला. खाता खाता त्याचा जेव्हा पोट भरलं तेव्हा तो ते मांस त्या झाडीजवळ सोडून निघून गेला. सिंहाच्या जाण्यानंतर राहिलेलं मांस कोल्हा खाऊ लागला. हे सर्व पाहून लाकूड तोड्याला लाकूड तोड्या बोलू लागला, प्रभू, तुझी लीला अपरंपार आहे. तू जर या कोल्ह्याची एवढी काळजी करतोयस मग माझ्याकडे दुर्लक्ष का करतोस? मी तरी आता ही लाकडं तोडण्यासाठी जंगलात का येऊ? माझ्याही जेवणाची व्यवस्था तुम्ही माझ्या घरीच करा. मी सुद्धा आता घरी आराम करेन. जेवण तर तुम्ही पाठवूनच द्याल. एवढे बोलून तो लाकूड तोड्या आरामात घरी जाऊन आराम करू लागला. पूर्ण एक दिवस झाला, परंतु कुठूनही अन्न आलं नाही. दुसराही दिवस झाला, तरीसुद्धा कुठूनही अन्न आलं नाही. खूप दिवस असेच गेले, परंतु अन्न आलं नव्हतं. त्याचं शरीर सुकून सर्व बरगड्या दिसू लागल्या होत्या. त्याची प्राणशक्ती क्षीण होऊ लागली होती. एके दिवशी एक आकाशवाणी होते, हे मूर्ख माणसा, मी तुला हात, पाय, बुद्धी हे सर्व का दिले आहे? मग तू का उपाशी मरतोस? स्वतःचं अन्न कमावण्यासाठी का जात नाहीस? लाकूड तोड्या बोलू लागला, जर कोल्ह्याला घरबसल्या जेवण मिळू शकतं मग मला का नाही? तेव्हा आवाज येतो, हे मूर्ख माणसा, तू कोल्हाच कोल्हा कोल्ह्याला पाहिलं परंतु सिंहाला नाही पाहिलं, जो किती मेहनत करून अन्न कमवून आणत आहे. ज्याने किती मेहनत करून अन्न कमवून आणलं होतं, तू सुद्धा त्या सिंहासारखा मेहनत करून स्वतःचं अन्न कमावू शकतोस. मित्रांनो, हीच कमी आहे बुद्धिहीन माणसाकडे, जे त्या लाकूडतोड्यासारखा विचार करतात आणि दुःखी राहतात. मित्रांनो, एक म्हणणं आहे, पैलवानांसाठी कोणतंच काम कठीण नसतं आणि मेहनत करणाऱ्यांसाठी कोणतेही लक्ष दूर नसतं. तसेच विद्वानाला कोणतीही जागा अनोळखी नसते, गोड बोलणाऱ्याला कोणीही अनोळखी नसतो असे म्हणतात. आळशी नशिबावर अवलंबून असणाऱ्या माणसाकडे लक्ष्मी त्याप्रमाणेच येत नाही, ज्याप्रमाणे मद्यधुंद असणाऱ्या एखाद्या म्हाताऱ्या माणसाला पाहून सुंदर स्त्री पळून जाते. मित्रांनो, आशा करते तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप करा, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.